ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
सातारा जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखेचे प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुणजी देवकर सर यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छांचा सन्मान. सातारा जिल्हा हा महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप ऐतिहासिक आहे, परंतु मागील काही वर्षात सातारा शहरात वाढणारी गुन्हेगारी ही संपूर्ण राज्यात गाजली आहे. या जिल्ह्याला असा अधिकारी हवा होता जो या गुन्ह्याची उकल करून गुन्हेगारांना गजाआड करेल. I P S Sameer Shaikh यांनी सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळली आणि सातारा जिल्ह्याचे संपूर्ण स्वरूप बदलले. समीर शेख यांना मोलाची साथ लाभली ती गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रमुख अरुण देवकर यांची. प्रत्येक गुन्ह्याची उकल करून त्यांनी त्यांची कामगिरी चोख बजावली. गुन्हा कोणत्याही प्रकारचा असो, परंतु त्या गुन्ह्याची उकल कोणत्या मार्गांनी करावी याचा पूर्ण अनुभव आणि अभ्यास असणारे व्यक्तिमत्व म्हणजे अरुण देवकर. सातारा जिल्ह्याला अनेक कर्तव्यदक्ष अधिकारी मिळाले, यात अरुण देवकर हे नाव देखील सुवर्ण अक्षरात लिहिले जाईल यात शंका नाही. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छांचा सन्मान करण्यात आलाय. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.